सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या वणी येथील आद्य स्वयंभू सप्तशृंगी गडावर शाकंभरी नवरात्र उत्सव प्रारंभ होणार आहे. आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगी गडावर अठरा ते पंचवीस जानेवारीपर्यंत शाकंभरी नवरात्र उत्सव होणार असल्याची माहिती आहे. सप्तशृंगी देवीच्या शारदीय नवरात्र उत्सवाप्रमाणे नवरात्र उत्सवाचेही तितकेच महत्त्व आहे. श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर चैत्रोत्सव व नवरात्र उत्सव या दोन मुख्य उत्सवाशिवाय वर्षभरामध्ये विविध उत्सव भक्तिभावाने साजरे केले जातात. रविवारी आदिमायेच्या धनुर्मासात उत्सवाची सांगता झाली आणि आता शाकंभरी नवरात्र उत्सव प्रारंभ होणार आहे. प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर एकवीस जानेवारीपासून पंचदिनात्मक श्रीराम पंचायतन याग होणार असल्याची माहिती आहे. ज्यांना काही कारणास्तव शारदीय नवरात्र उत्सवात घटस्थापना करता आली नाही, त्या भाविकांनी शाकंभरी नवरात्र उत्सवात घटस्थापना केली तरी चालते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे सर्व धार्मिक विधी शाकंभरी नवरात्र उत्सवात होतात. या उत्सवात सकाळी सात वाजता श्री भगवतीची पंचामृत महापूजा, दिवसभरात शांतीपाठ तसंच देवी सुक्ताचे पाठ व पठण केले जाणार आहे. देवीच्या शाकंभरी नवरात्र उत्सवात दुर्गा अष्टमीच्या दिवशी प्रारंभ होतो. नीतीप्रमाणे संपूर्ण पूजाविधी केल्यानंतर दहीभात व पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून देवीची आरती केली जाते आणि शुद्ध नवमी शाकंभरी नवरात्रीची सांगता होते. या दिवशी दूध घोटून त्याचा नैवेद्य दाखवला जातो व प्रसाद वितरित केला जातो. या उत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन देवी ट्रस्ट पुरोहित संघ व ग्रामस्थ यांनी केले आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.